नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आपलं. आणि चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. आपण रोज रोज गाय घेऊन येतो मित्रांनो, सबस्क्राईब कोणी करत नाही, आज नाही करू, सबस्क्राईब करा. आपली रोज रोजची व्हिडिओ आणि मित्रांनो एकदम टॉप क्वालिटी गाय आणतो आपण, बघू शकतो. पहिला चार दात गाय मित्रांनो, 10 ते 12 दिवस बाकी घ्यायला, 72,000 रुपये किंमत आहे खाली. ते अजून कॉल करून विचारू शकता का बेलपूर 2 ते 3 दिवस कॉल करू शकता मित्रांनो. कॉल केल्यानंतर एकदम संपूर्ण माहिती भेटून जाईल तुम्हाला. एक दोन दिवस फक्त मित्रांनो, विकले जाते गाय बरं का. हे बघू शकता, एकदम स्लो मोशनमध्ये गाय बघू शकता तुम्ही, पूर्ण बघून घ्या आणि कमेंट करा नक्कीच आवडल्यास गाय खाली कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला समजा 600 झालेले आहे, त्याच्यामुळे 600 सबस्क्रायबर झालेले आहे मित्रांनो. आपला 1000चं टार्गेट आहे, 1000 लोक लवकर येऊन द्या मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची गाय रोज घेऊन येतो आपल्यासाठी, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. बघू शकता टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता चार दहा मित्रांनो, दूध असल्याचे विचारू शकता कॉल करून. बेलापूर श्रीरामपूर कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो, 72मध्ये बी थोडीफार कमी जास्त होऊन जातील मित्रांनो. बघू शकता सगळे बिडे एकदम ओके.